राज्यमंत्रीचा दर्जा दिला पण आज सगळ्या वडार समाजाला लहानपासून थोरापर्यंत सगळ्यांना माहिती या केवळ घोषणाच होत्या आजपर्यंत कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही तेव्हा जेव्हा यांनी सांगितलं परवा दिवशी की वडार समाज यांनी पुनशे एकदा भाजपाला पाठिंबा दिला मी आज या मंचावरून सांगू इच्छितो वडार समाजातला एक आणि एक नागरिक आज महेश आमच्या पाठीशी आहे कारण की आम्ही समाजसाठी आर्थिक महामंडळ स्थापन करू तुम्हाला कामांमध्ये दहा टक्के आरक्षण देऊ आमचा समाज दगडविटाचा काम करणारा समाज त्या समाजाला दहा टक्के आरक्षण देऊ कामांमध्ये असं सांगितलं पण आजपर्यंत हातात नुसता भोपळा दिलाय त्यामुळं माझ्यासारखा समाजातला प्रत्येक युवक प्रत्येक महिला ज्येष्ठ आज भयशांना तुमच्या पाठीशी उभा आहे मित्र आपलं हे हो, वीस तारखेला मतदान मतदान म्हणजे मत हे काम करायचं असतं विकायचं नसतं एक दोन मिनिटात आपल्या मताचं महत्व काय सांगतो एक बैल जर आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर एक लाखाच्या घरात मिळतं एक मैस जर आपण घ्यायला गेलो तर साठसत्तर हजाराला मिळते एक गाढव जरी विकत घ्यायला गेलो तरी असते वीस पंचवीस हजाराला मिळतं तर तुमची आमची किंमत पाचशे रुपये हजार रुपये कशी असू शकते एवढंच जाणून घ्या कि की तुमची किंमत काय आहे जर आज तुमच्या घरापर्यंत कालची परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे की त्यांना पैसे वाटत नाही घ्या पकडलं पाचशे आणि हजार रुपयात जर आपण विकलं जायला लागलो तर आपली किंमत काय एवढीच जाणून घ्या येणाऱ्या काळात येणाऱ्या दोन दिवसात पैसा येईल अनेक ऑफर येतील नगरसेवकपद येईल काम येतील अमका येईल तमका येईल सगळं येईल पण या नुसता घोषणाच असतील महेश अण्णानी आजपर्यंत जे काम करून दाखवलंय तेच काम येणाऱ्या पाच वर्षात ते करतील याच विश्वासानं आपल्याला महेश अण्णांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि मला नक्की माहिती आहे की तुम्ही आम्ही मिळून ही लढाई फक्त महेशांनाची नसून आपली आहे आणि आपण महेशांना एका एकावीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करू या विश्वासानेच मी दोन शब्द संपवतो